बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्वाची बातमी राजकीय वर्तुळातून. ठाकरे गट स्वबळावर पालिका निवडणुका लढण्याची शक्यता आहे. इंडिया आघाडी महाविकास आघाडीची आता गरज नाही असं खासदार Sanjay Raut म्हणाले. इंडिया आघाडी लोकसभेसाठी बनली होती तर महाविकास आघाडी विधानसभेसाठी बनली होती. या दोघांची आवश्यकता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नसल्याचं Sanjay Raut यांनी म्हटलंय. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्थानिक विषय असतात असं सुद्धा राऊत म्हणाले.
लोगों का दबाव है, भारी दबाव है, प्रेशर है कि शिवसेना और मनसे एक साथ आकर लोकल बॉडीज के चुनाव लड़े, खास करके मुंबई महानगर पालिका. जबरदस्त प्रेशर है. आपने 5 जुलाई को देखा होगा जब वर्ली में उद्धव जी और राज ठाकरे जी का एक साथ जो विजय रैली हो गई, उसमें आपने देखा होगा. हमको पूछा कि इंडिया आघाड़ी का अब वजूद क्या है. हमने कहा इंडिया आघाड़ी लोकसभा के लिए बनी थी, महाविकास आघाड़ी विधानसभा के लिए बनी थी. ये दोनों की कोई जरूरत लोकल बॉडी इलेक्शन में नहीं है, ये दोनों आघाड़ी की.
नाही, लोकसभेपुरतं होतं असेल, विधानसभेपुरतं होतं असेल, कदाचित ही युती झाल्यानंतर स्वतःची इच्छा पूर्ण झाल्यानंतर बाकीच्या पक्षांबद्दल देखील ते हीच भूमिका घेऊ शकतात. म्हणून मी सुरुवातीपासून सांगतोय की मराठी माणसाचा जो मेळावा झाला त्याला युतीचं वलय कोणी लावू नये. अजून बरंच पुलाखालून पाणी जायचं शिल्लक आहे. त्याच्यामुळं राजसाहेबांचा स्वतंत्र विचार आहे, राजसाहेबांची काम करण्याची स्वतंत्र कार्यशैली आहे. मी एक महत्त्वाचा व्हिडिओ जो तुमच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी बघितला त्याचा मी उल्लेख करतो. UBTचे पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करत असताना भाषणातनं जी माननीय राजसाहेब ठाकरेंची बॉडी लँग्वेज होती तीच अनेक काही गोष्टी सांगून जातं. कारण मराठीच्या मुद्द्यावर त्यांनी राजकारण केलं नाही तर मराठीला न्याय देण्याची भूमिका त्यांच्या भाषणातनं मांडली आणि बाकीच्यांनी मनसेच्या जीवावर किंवा राजसाहेबांच्या जीवावर जमलेल्या गर्दीच्या जीवावर माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करण्याची भूमिका मांडली.